ज्येष्ठ नागरिकांसाठी एक दिवसीय शिबिराचं आयोजन, विविध विषयांवर तज्ज्ञांचे मार्गदर्शन. इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघ, भारती विद्यापीठ पुणे आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय शिबिराचं आयोजन करण्यात आले. हे शिबिर कैलासवासी अभिजित कदम क्रीडा संकुल, विरंगुळा केंद्र, कात्रज, पुणे इथं मोठ्या उत्साहात पार पडले. या शिबिरात विविध क्षेत्रातील तज्ज्ञांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. हृदयरोग प्रथमोपचार आणि व्यसनमुक्ती या विषयावर डॉक्टर श्री राजकुमार शहा यांनी सखोल माहिती दिली. स्त्री व कायदा या विषयावर ॲडव्होकेट अमृता देशपांडे यांनी महिलांच्या हक्कांविषयी महत्त्वाचे मुद्दे मांडले. शिवाजी महाराज आणि आधुनिक व्यवस्थापन यासंबंधी श्री अजित आपटे यांनी ऐतिहासिक दृष्टिकोनातून विचार मांडले, तर कुटुंब संवाद हरवत चाललाय या विषयावर श्री शरद मधुकर गोरे यांनी समुपदेशक मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून युवराज भाऊ बेलदरे आणि जयंत परांजपे, संस्थापक फ्लाइंग बर्ड स्कूल यांची उपस्थिती लाभली. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष जयंत पाटणकर तसेच देवदास गरुड, श्रीमती विजया कट्टी, प्रफुल्लता वडके, बाबुराव कोले, मारुती पाटील, बाळकृष्ण जंगम, प्रतिमा पिंगळे, आनंदी कुबेर, नंदा येणे, हरीश देशमाने, अनिल रेळेकर, बाळासाहेब थोरात आणि अन्य सदस्यांचे विशेष योगदान लाभले. कार्यक्रमाचं स्क्रिप्ट लेखन व आभार प्रदर्शन श्री अनिल रेळेकर यांनी केले. या शिबिरास महिला व पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी Maharashtra news मराठीला सबस्क्राईब करा आणि ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Maharashtra news Marathi, Pune.
फार सुंदर मांडलाय विषय, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. गोरे साहेब, तुम्ही छान बोलला. आपटे साहेब पण आज कार्यक्रमामध्ये खूप छान बोलले. त्याचप्रमाणे इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघ, महिला, पुरुष यांनी फार अतिशय छान कार्यक्रम सादर केला, त्याबद्दल त्यांचं जोरदार कौतुक करून टाळ्या वाजवा एकदा, कारण हा असा कार्यक्रम होणं गरजेचे आहे. मला माहित आहे गोरे साहेबांना पण वेळ झालेला आहे, पण गोरे साहेब खूप छान आणि आपल्याला हा जेवणाचा कार्यक्रम आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हा हॉल उपलब्ध करून देण्यासाठी माननीय श्री युवराज भाऊ बेलदरे नेहमीच आपल्या पाठीशी उभे राहतात. तसेच आपले थोरात साहेब, बाळासाहेब थोरात किंवा अण्णा या सर्वांचं खूप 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 अभिनंदन आणि धन्यवाद. तसंच परांजपे साहेब, फ्लाइंग बर्डचे संस्थापक, वेळात वेळ काढून आले, त्यांचेही खूप खूप आभार. तसेच बाबूराव आपले घोलप साहेब, बाबूराव खोले यांचेही खूप खूप आभार. धन्यवाद, धन्यवाद.